नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर Blouse Finishing ह्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपलं यूट्यूब चॅनलला Blouse Finishing ह्या नावाने चॅनल आहे आणि फेसबुकला वंदना गायकवाड ह्या नावाने चॅनल आहे. तर तुम्ही दोन्ही चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल माहिती काय काय भेटली आणि कोणती कोणती आवडली, आणि मी तुम्हाला एका ब्लाऊजची शिलाई किती घेते आणि एकाच कस्टमरने माझ्याकडे किती ब्लाऊज टाकलेत. तर मी तुम्हाला ते काम मला कमी वेळात द्यायचं, तर मग मी ते कशा पद्धतीने कमी वेळात देऊ शकते, तर त्याच्यासाठी कंटिन्यू बघा. तर मी तुम्हाला अगोदर दाखवते त्याच व्यक्तीने अस्तरचे ब्लाऊज किती टाकले. 3 ब्लाऊज अस्तरचे टाकलेत. जसं मी तुम्हाला दाखवते, हे 3 ब्लाऊज आहे, हा एक अस्तरचा आहे. हे तिन्ही ब्लाऊज अस्तरचे आहे. ज्याचे त्याचं अस्तर मी ज्याच्या त्याच्यामध्ये ठेवले, म्हणजे मिक्स व्हायला नको दुसऱ्यामध्ये. एकाच व्यक्तीचे आहे, परत एकदा सांगते. ते 3 ब्लाऊज आणि हे आहेत 4 ब्लाऊज, 2x2 मधला कपडा आहे. हे 4 ब्लाऊज आणि हे 2 ब्लाऊज, म्हणजे 6 ब्लाऊज टोटल बिना अस्तरचे होते. 6 ब्लाऊज बिना अस्तरचे आणि 3 ब्लाऊज अस्तरचे. तर कस्टमरला हे 2 दिवसात पाहिजे होते, तर मी अगोदर कस्टमरला अगोदर 2 ब्लाऊज लागत होते, तर मग मी एकावर एक ठेवून 2 ब्लाऊजची कटिंग केली. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी याचा पॅटर्न ठेवून कटिंग केली, तर मी याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर ते जाऊन बघा. आणि नंतर हे जे 4 आहेत ते मी एकाच वेळेला चारही ब्लाऊजची कटिंग करणार. म्हणजे आपण एक ब्लाऊजला जर कटिंग करायला जेवढा वेळ लागतो तेवढाच हे चारही ब्लाऊज कटिंग करायला एका ब्लाऊज एवढा वेळ लागतो. तर म्हणजे आपल्याला तो बराचसा वेळ आपला म्हणजे आपल्याला भेटून जातो, आपण पुढचे कामं करू शकतो. तर शिवताना आपल्याला काय करायचं आहे, एका वेळेला समजा आता जास्त गर्दी असल्यामुळं मी काय करते, एक ब्लाऊज जर शिवायला घेतला तर जेवढा आपल्याकडे टाईम आहे त्याच्यामध्ये मी सलग ब्लाऊज शिवून टाकते. आणि जो आपला मोकळा वेळ असतो, म्हणजे संध्याकाळचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर का आपल्याला आता काम करायचं नाही, अशा वेळेला मग याला हुक, हातशिलाई, काच बटन जे काही असेल ते आपण लावून घ्यायचं. म्हणजे आपल्याला जो आपला कामाचा वेळ नसतो आणि जो आपला फ्रीचा वेळ असतो त्याच्यामध्ये आपण बसल्या बसल्या हे काम करू शकतो. तर हे 6 ब्लाऊज प्लस ते 3 ब्लाऊज असे एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहे आणि 2 दिवसात हे ब्लाऊज आपण कंप्लीट करून देतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो प्रिन्सेसमध्ये आपण याची कटिंग केली, प्रिन्सेसमध्ये कटिंग केली पण गावाकडे शिलाई भरपूर कमी आहे. तर कमी शिलाई म्हणजे मी एका ब्लाऊजची 100 रुपये शिलाई घेतली, एका ब्लाऊजची 100 रुपये शिलाई घेतली आणि जो अस्तरचा आहे त्याची आपण 250 रुपये शिलाई घेतो. जो प्रिन्सेसमध्ये अस्तरचा असेल तर 250 रुपये शिलाई घेतो. आता त्याच्यामध्ये जर वेगवेगळे जर असेल तर जसे माझ्याकडं ब्लाऊज येतील त्यानुसार मी तुम्हाला रेट सांगेन, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि माझ्या पण लक्षात राहील का मी कोणत्या ब्लाऊजचे किती घेते. आता आपण कस्टमरला 2 दिवसात हे सारे ब्लाऊज तयार करून देतोय. तर तुम्हाला याच्याबद्दल माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून तुम्हाला ब्लाऊजबद्दल आणि स्टिचिंगबद्दल काही जर माहिती लागत असेल तर नक्कीच कमेंट करा, आपण देण्याचा नक्की प्रयत्न करू. जेवढं आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो तेवढं दाखवतो आहे. अजून तुमच्याबद्दल काही जर प्रश्न असतील, जे तुमचे मापांबद्दल असू द्या किंवा स्टिचिंगबद्दल असू द्या, काही प्रश्न असेल तर आपण नक्की सॉल्व करू. कमेंट करा, कमेंटचं लगेच उत्तर दिलं जाते. आणि पहिली गोष्ट म्हणजे जर गर्दी असेल तर अशाच पद्धतीने कटिंग करा आणि जे नवीन आहेत त्यांनी ह्या चुका करू नका. समजा एक ब्लाऊज जर चुकला तर बाकीचे ब्लाऊज पण चुकून जातील, कारण ज्यांना जास्त म्हणजे जे जास्त कातर वापरतं किंवा कटिंग जास्त करतं तर अशांनी करायला काही हरकत नाही. पण समजा जे नवीन आहे त्यांनी हा वापर कधी करू नका, कारण सगळं काही वरचा ब्लाऊज जे आपण अगोदर आखून घेतो ते जर चुकीचं जर असेल तर एकाबरोबर चारही ब्लाऊज खराब होऊन जातील. तर तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.